We're now breaking this news. This is a terror attack.
A terror strike that's planned with military precision.
मित्रांनो, शेवटी 26/11चा हमल्याचा mastemind तहव्वुर हुसेन राणा याला 17 वर्षाच्या मेहनतीनंतर भारतात आणण्यास यश मिळालेले आहे. 26/11चा हमला जो की मुंबईमध्ये घडला होता, या हमल्यामागील mastemind तहव्वुर हुसेन राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली होते. हेडलीबद्दल याच व्हिडिओमध्ये मी पुढे एक्सप्लेन केलेलं आहे. तहव्वुर राणाने 26/11चा हमला कशा पद्धतीने घडवून आणला होता, तसेच त्याला अमेरिकेतून भारतात कशा पद्धतीने आणले आणि त्याचा इतिहास काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Ishwar Patil. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला. भारत सरकार मागच्या 15-16 वर्षापासून तहव्वुर राणाला भारतात आणण्यासाठी प्रयत्न करत होतं, पण राणा कोणत्या ना कोणत्या कायद्याच्या आडी लपून भारतात येण्यास टाळत होता. पण त्याला पहिला धक्का कॅलिफोर्नियातील डिस्ट्रिक्ट न्यायालयाने दिला आणि त्या न्यायालयाने जजमेंट दिले की याला भारतात पाठवणे कायदेशीररित्या योग्य आहे. आणि अमेरिका आणि भारत यांच्या करारातील अटीनुसार सुद्धा अमेरिकेने स्पष्ट केले की याला भारतात पाठवणे कायदेशीररित्या योग्यच आहे. पण राणाने कॅलिफोर्नियातील संघ न्यायालयात री अपील केली आणि सांगितले की त्याला पार्किन्सन आणि किडनी फेल्युअरसारखे आजार आहे, त्यामुळे त्याला भारतात पाठवण्यात येऊ नये. पण ही अपील कॅलिफोर्नियातील संघ न्यायालयाने फेटाळून लावली आणि शेवटी अमेरिकेतील सुप्रीम कोर्टाने 21 जानेवारी 2025 रोजी जजमेंट दिले आणि याला भारतात पाठवण्यास हिरवा झेंडा दाखवला. परंतु राणाने परत री अपील केली आणि सांगितले की तो एक मुस्लिम आहे, जर त्याला भारतात पाठवले तर त्याचा छळ करण्यात येईल. पण सुप्रीम कोर्टाने ही अपील देखील फेटाळून लावली आणि शेवटी 10 एप्रिल 2025 रोजी राणाला भारतात
Fast forward 17 long years. The chase is over. Tahawwur Rana, one of the key conspirators behind the 26/11 attacks, has finally been brought back to India.
आणले. त्यानंतर त्याला तिहाड जेलमध्ये ठेवण्यात येणार आहे व त्याचे चौकशीचे काम सदानंद दाते, जे की NIAचे डायरेक्टर आहे, ते करणार आहेत. परंतु मित्रांनो, राणाला भारतात आणत असताना अमेरिका आणि भारतासमोर काही प्रश्न होते, जसे की राणा हा मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट होता, याला भारतात नेण्या अगोदरच अमेरिकेत मारण्यात न यावं. दुसरा मुद्दा म्हणजे ज्या विमानात याला घेऊन जाणार होते त्या विमानाला हवेतच टार्गेट न करण्यात यावं, कारण राणा जर का भारतात आला तर कोणत्या देशाचा चेहरा जर का सर्वप्रथम बेनकाब होणार असेल तर तो आहे पाकिस्तान. त्यासाठी त्या विमानाला एक डमी कोड देण्यात आला आणि ते विमान सिक्रेटली भारतात आणण्यात आलं. ती विमान सर्वप्रथम दिल्लीतील पालम एअरपोर्टवर आणलं आणि त्यानंतर तिथून राणाला घेऊन NIA हेडक्वार्टरला सुरक्षितपणे घेऊन जाण्यात आलं. मित्रांनो, तहव्वुर राणाला भारतात आणणे इतकं का गरजेचं होते, त्या अगोदर आपल्याला त्याचा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे.
Tahawwur राणाचा जन्म पाकिस्तानात 1961मध्ये झाला व त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर राणा पाकिस्तानी आर्मीमध्ये जॉईन झाला व 1997मध्ये जेव्हा तो रिटायर झाला तेव्हा पत्नीसह कॅनडामध्ये शिफ्ट झाला व कॅनडामध्ये त्याने इमिग्रेटसह अनेक बिझनेस केले. सैन्यात असतानाच त्याची ओळख डेव्हिड हेडलीसोबत झाली होती. हेडलीची आई अमेरिकन तर वडील पाकिस्तानी होते. हा तोच हेडली आहे ज्याने लष्कर ए तोयबासोबत 26/11चा हमला प्लॅन केला होता. एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार राणा हा कॅनडाला फक्त बिझनेस करण्यासाठी गेला नसून तो तिथं ISI agent म्हणून गेला होता व तिथून त्याचे विविध ऑपरेशन ऑपरेट करू शकत होता. मित्रांनो, जेव्हा डेव्हिड हेडलीने लष्कर ए तोयबासोबत भारतात अटॅक करण्याचा प्लॅन केला तेव्हाच तहव्वुर राणाने देखील त्याच्या वर्ल्ड ट्रॅव्हल एजन्सीचं ऑफिस मुंबईमध्ये ओपन केलं आणि या ऑफिसच्या संदर्भातच तो कॅनडातून मुंबईत ये जा करू लागला. जेव्हा तो मुंबईमध्ये येत होता तेव्हा तो इन्फॉर्मेशन गोळा करू लागला की कोणत्या ठिकाणी नेमका बॉम्ब ब्लास्ट करता येईल आणि त्यांनी सर्व इन्फॉर्मेशन गोळा करून लष्कर ए तोयबा आणि डेव्हिड हेडलीला प्रोव्हाइड केली. आणि शेवटी मित्रांनो, तो काळा दिवस आला ज्या दिवशी मुंबईमध्ये 26/11चा हमला झाला. त्या दिवशी मुंबईमध्ये 26/11चा हमला झाला आणि या हमल्यामध्ये एकूण 166 लोकांनी आपला जीव गमावला. या जीव गमावणाऱ्या लोकांमध्ये काही इस्रायली आणि काही अमेरिकन नागरिक देखील होते. मित्रांनो, हा हमला लष्कर ए तोयबांच्या आतंक्यांनी केला होता, ज्यांना की ट्रेनिंग पाकिस्तानी आर्मीने दिलेली होती. हे आतंकी समुद्री मार्गाने मुंबईमध्ये आले होते व दोन दोनच्या ग्रुपमध्ये डिस्ट्रीब्यूट होऊन त्यांच्या टार्गेटेड एरियामध्ये गेले होते. पहिल्या दोन आतंक्यांनी CST म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसवर गोळीबार केला व तिथे 58 लोकांना मृत्युमुखी पाडले. त्यानंतर दोन आतंकी हॉटेल ओबेरॉयमध्ये गेले व तिथे त्यांनी 32 लोकांना मृत्युमुखी पाडले. त्यानंतर मित्रांनो, 4 आतंकी हॉटेल ताजमध्ये गेले व तिथे त्यांनी 31 लोकांना मृत्युमुखी पाडले. त्यानंतर 60 तासाच्या ऑपरेशनमध्ये NSG कमांडर्सनी ह्या सर्व आतंक्याचा खात्मा केला व अफजल कसाबला जिवंत पकडले. पण तोपर्यंत फार उशीर झालेला होता मित्रांनो, कारण तोपर्यंत 166 लोकांनी आपला प्राण गमावलेला होता. मित्रांनो, आता पाकिस्तानची हवा खूप टाईट झालेली आहे, कारण तहव्वुर राणाने जर पाकिस्तानचे नाव समोर आणले तर पाकिस्तानला दहशतवादी देश देखील ठरवले जाऊ शकते. तसेच जर तहव्वुर राणाने हाफिज सईदचं नाव देखील समोर आणलं तर मजबूरन पाकिस्तानला हाफिज सईदच्या विरोधात ॲक्शन घ्यावी लागेल आणि जर पाकिस्तानने हाफिज सईदच्या विरोधात ॲक्शन घेतली तर पाकिस्तानमधील कट्टरपंथीच पाकिस्तान सरकारला सोडणार नाही. त्यामुळे पाकिस्तानची फक्त हवाच टाईट झालेली नसून त्यांची चड्डी देखील वल्ली झालेली आहे.
मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की तहव्वुर राणाला भारतात नेमकी कोणती शिक्षा दिली जाईल, परंतु याबाबत अजून अनिश्चितता आहे. कारण या गुन्ह्यासाठी अमेरिकेत नेमकी कोणती शिक्षा दिली जाते आणि दुसरं म्हणजे जेव्हा भारताने याला अमेरिकेकडून भारतात आणले होते तेव्हा अमेरिकेसोबत नेमकी कोणती बोलणी केली होती याबाबत अजून कोणताच खुलासा झालेला नाही आहे. त्यामुळे आपण निश्चित सांगू शकत नाही की याला नेमकी कोणती शिक्षा दिली जाईल. जर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.